Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. वनविभाग चांदवड आणि शक्ती शिखर फाउंडेशनच्या वतीनं चंद्रेश्वरी डोंगराच्या वनविभागाच्या हद्दीमध्ये वृक्ष लागवड आणि सीडबॉल टाकण्याचे काम करण्यात आलंय. सदर ठिकाणी 100 मिक्स रोपांची लागवड तसेच करडखेर बांबूच्या पापड्या प्रजातीच्या बियांपासून सीडबॉल तयार केले होते आणि ते चंद्रेश्वर डोंगराच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये सुमारे 45,000 सीडबॉल्स टाकण्यात आलेत. यापूर्वी देखील रायपूर आणि कुंदलगाव या ठिकाणी वनविभाग आणि शक्ती शिखर फाउंडेशन यांनी संयुक्तपणे वृक्ष लागवड केली आहे. या कार्यक्रमासाठी चांदवड येथील सर्व पत्रकार बंधू हजर होते. यावेळी रोपांची लागवड करण्यात आली आहे. यावेळेस वनविभागाचे वनपरिमंडळ अधिकारी अजय शिंदे, प्रकाश सोमवंशी, लेखापाल चांदवड राम महाले आणि वनरक्षक वाल्मिक वरगळ तसेच सुनील खंदारे, प्रवीण चव्हाण, विजय रेकणर, करण सिंग परदेशी तसेच श्रीमती सुरेखा निर्भवने तसेच विद्या सोमवंशी, अंकुश सोमवंशी, अशोक शिंदे तसेच शक्ती शिखर फाउंडेशनचे संस्थापक मनोज महाले, सचिव पूजा महाले, आयोजक ओम राजेश चौधरी तसेच विनोद मोरे, शैलेश पगारे, गणेश परदेशी, शाहरुख शेख, अशफाक शेख, राम लांडे आदींसह अनेक जणांनी सहभाग घेतला होता.
इतकं म्हणजे अमेझिंग, इतकं सुंदर की ते फक्त कल्पनाच करतात लोक. ते आज प्रत्यक्षात आणलं, त्याचा खूप खूप आनंद झाला. आणि हे ना इथंच न थांबता सर्वांनी करायला पाहिजे असं माझं म्हणजे स्वप्नच आहे, असं समजून घ्या. विद्या सोमवंशी.
कहना चाहूँगी कि मुझे पेड़ लगाना बहुत पसंद है. मतलब घर में जैसे अपन फ्लावर्स लगाते हैं तो, पर यहाँ पे नेचर के लिए अपन सबके लिए कुछ अच्छा लगाना है, मतलब पेड़ लगाना है, वो हम सबके लिए अच्छा है. तो वो यहाँ आकर मुझे बहुत अच्छा लगा. मतलब एक धरती के नाम जो पेड़ हमने दिया है वो एकदम सही है. सबके लिए ऑक्सीजन, और जितना पेड़ लगाएंगे उतनी धरती सुंदर दिखेंगी. अगर धरती को सुंदर बनाना है तो बहुत सारे पेड़ लगाने पड़ेंगे.
Thank.
आणि वन विभाग चांदवड विद्यमाने, संयुक्त विद्यमाने गेल्या वर्षापासून हा एक चांगला उपक्रम हाती घेतला आहे वृक्ष लागवडीचा. वृक्ष लागवड कॉमनली सगळेच करतात, पण या शक्ती शिखर फाउंडेशननी एक सीड बॉलचा उपयोग कसा करायचा हे आता प्रत्यक्षात आपण पाहिलं. जहाँ न पहुचे कवी वहाँ पहुचे रवी या उक्तीप्रमाणे ज्या दऱ्या डोंगरात बीज रोपण आपण करू शकत नाही, रोपे लावू शकत नाही, अशा ठिकाणी सीड बॉलचा अगदी प्रत्यय आलेला आहे. तिथलं प्लांटेशन खूप चांगलं झालेलं आहे. तर गेल्या मला वाटतं रायपूर आणि कुंदलगाव या ठिकाणी या संस्थेने अशाच प्रकारचा राबवला आहे वन विभागाचे संयुक्त विद्यमाने. आणि इथे पण चंद्रेश्वरीला जो घळी आहे त्या घळीची एक क्षेत्र आहे, सीड सोईंगला उपयुक्त क्षेत्र जे ते इथे मिळालेलं आहे. निश्चितच या पावसाळ्यातच ते सीड फुलतील, फळतील आणि त्याचं वृक्षात रूपांतर होईल अशी अपेक्षा.
ते वातावरण तापमान 48 49 चाललं गेलं, तर एक विचार आला का भाऊ काहीतरी आपलं काहीतरी देणं आहे समाजाला. त्याप्रमाणे आम्ही एक चांगला उपक्रम चालू केलेला आहे सर हो. आणि आम्हाला जेणेकरून चांगल्या लोकांचे सहकार्य लाभत आहे.
आतापर्यंत?
सर, आतापर्यंत आमचे कमीत कमी 20 ते 25 हजार पुढं झालेले आणि चालू आता आजपासून तर टार्गेट वाढत जाईल आणखी. आणि आमचा तो आजपासून तर ते स्पीड म्हणजे ते गती ती सुरळीत आणखी वाढत जाईल, सहकार्य लाभत आहे त्यामुळे.
काय नाव आपलं?
गणेश परदेशी.
संजय जाधव, c 24 taas, चांदवड, नाशिक.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.